परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 24 February. आत्मबुद्धीचा विकास भाग 1. आत्मबुद्धीच्या विकासासाठी बहिर्मुखतेकडून अंतर्मुखतेकडे वाटचाल करावी लागेल. आत्मबुद्धी म्हणजे मी देहमनबुद्धी नसून मी अज अव्यय आत्मरूप आहे असा पक्का निश्चय अंतःकरणात निर्माण होणे. अनेक संतांच्या जीवनात बालपणापासूनच त्यांना अंतर्मुखतेचा, आत्मबुद्धीचा ध्यास असल्याचे दिसते. सर्वसामान्य व्यक्तींच्या जीवनात मात्र स्वतःच्या देहाला आलेले गंभीर आजारपण, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, व्यवहारात झालेली फसवणूक व नुकसान अशा प्रकारच्या घटनांमुळे मनुष्य अंतर्मुख झालेला दिसतो. असा मनुष्यच मग शाश्वत सुखाच्या शोधासाठी परमार्थाकडे वळण्याची शक्यता असते. खऱ्या सुखाचा मार्ग परमार्थामुळे मिळेल असे वाटल्याने त्याला आपण सत्संगतीला जावे, सद्ग्रंथांचे वाचन श्रवण करावे, काही साधना करावी अशी तळमळ निर्माण होते. परमार्थाचा खरा प्रवास त्यानंतरच सुरू होतो आणि सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना केल्यानेच तो प्रवास फलदायी होतो. सद्गुरूंनी दिलेली साधना नित्यनिरंतर श्रद्धापूर्वक प्रदीर्घ काळ केल्यामुळे देहबुद्धी जाऊन आत्मस्वरूपाचा अनुभव साधकाला येऊ शकतो. सद्गुरू लाभल्यानंतर श्रवणामुळे आपल्या पारमार्थिक प्रश्नांचे, साधनेतील अडचणींचे निवारण होऊन साधक निशंक मनाने आत्मदर्शनाच्या दिशेने झपाझप पावले टाकू शकतो. यासाठी प्राधान्याने काही पथ्येही पाळावी लागतात. प्रथमतः मीपणाचा त्याग करावा लागेल. मीपणा म्हणजे स्वतःच्या देहमनबुद्धीचा, स्वकर्तृत्वाचा अहंकार. हा अहंकार घालवण्यासाठी प्रयत्नशील असावे लागते.
भगवंतांच्या, सद्गुरूंच्या इच्छेने माझ्याकडून हे काम झाले, तेच माझ्याकडून करवून घेत आहेत असा भाव ठेवावा. म्हणजे मीपणा कमी होतो. तसेच माझे घर, माझा संसार अशा अज्ञानजन्य माझे माझेचा आपण विवेकाने त्याग करायला शिकावे. सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा, विश्वास ठेवावा. आपल्या दिनक्रमात साधनेला प्राधान्य द्यावे. साधना झाल्यावर झाली एकदाची आजची साधना अशा तऱ्हेची भावना कदापि नसावी. त्याउलट मोठ्या प्रेमाने, निष्ठेने ध्यान केले तरच ते आनंददायी होते. ध्यानाला पूरक काही साधना व्यवहार काळीही अवश्य कराव्यात. सहज होण्यासारखी एक साधना म्हणजे नामस्मरण. आपल्याला आवडणारे, संतांनी सिद्ध केलेले ओम राम कृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय असे कोणतेही नाम सहज येता जाता कोणतेही काम करत असताना मुखाने अथवा मनातल्या मनात घेता येते. घरातील किंवा अगदी ऑफिसमधीलही अनेक कामे अशी असतात की ती करत असतानाही अशा प्रकारे नामस्मरणाची साधना करता येते. तशी सवय आपण प्रयत्नपूर्वक लावून घ्यावी. एखाद्या वेळी कोणाकोणाला सतत नामस्मरणाने शिणल्यासारखे किंवा त्यात यांत्रिकता आल्यासारखे वाटू शकते. त्यावेळी मी परमात्मरूप आहे या गुरुवाक्याचे स्मरण, चिंतन करावे. मी कोण आहे? हे जगत काय आहे? परमात्मा काय आहे? माझा व जगताचा, माझा व परमात्म्याचा संबंध काय आहे? विश्वातील विविध घटना कोणाच्या शक्तीने, सत्तेने घडत असतील? अशा प्रकारे विचार करत परमात्मभाव पक्का करावा. कधी संतांची वचने, अभंग, ओव्या यांचे चिंतन करावे. दिवसातील अधिकाधिक वेळ भगवत चिंतनात वेचण्याच्या अशा युक्त्या शोधाव्यात आणि त्यांचे यथाशक्य अनुसरण करावे. या सर्वांचा परिपाक म्हणून देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धीचा विकास निश्चितपणे घडून येतो.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.